नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
विजेचा शॉक बसलेल्या दोन माकडांच्या पिलांना वायरमनने दिले जीवनदान. वायरमन नितीन शिंदेंचं होत आहे कौतुक. देव तारी त्याला कोण मारी या युक्तीप्रमाणे वाळवा तालुक्यातील चिकुर्डे येथे वानरांचा कळप गावात घरावरून उड्या मारत फिरत असता त्याचवेळी काही माकड विजेच्या खांबावरती उड्या मारत होते. असेच दोन लहान माकडांची पिल्ले विद्युत प्रवाह असलेल्या वायरीवरती उड्या मारत होते. त्यातील एकाला विजेचा शॉक लागल्याने ते खाली पडले. तर त्या ठिकाणी वैयक्तिक कामानिमित्त गेलेले वायरमन नितीन शिंदे यांना हे दृश्य दिसलं. ते पटकन जाऊन माकडाच्या पिलाला जवळ घेऊन त्याच्या छातीवरती पंपिंग केल्यामुळे 4-5 मिनिटांनी त्याची हालचाल सुरू झाली. तोपर्यंत दुसऱ्या एका लहान पिलाला विद्युत प्रवाहाचा झटका बसल्याने तेही खाली पडले. त्याला जवळ घेत त्यालाही 4-5 वेळा छातीवरती पंपिंग केल्यानंतर ते धडपडत बाजूला गेले. तोपर्यंत माकडाची आई त्याला झाडावरती घेऊन गेली. तोपर्यंत माकडांचा कळप एकत्र गोळा झाला. आपल्या पिलाला सोबत घेऊन गेले. S News Maharashtra प्रतिनिधींशी बोलताना नितीन शिंदे म्हणाले की, प्राण्यांवरती असे काही अपघात झाला असला की लोकांनी प्राण्यांना मदत करण्यासाठी पुढे यावं, असं आवाहन त्यांनी केलं. नितीन शिंदे या वायरमनने केलेल्या प्राथमिक उपचाराचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. S News महाराष्ट्रासाठी राजेश कांबळे, सांगली जिल्हा न्यूज प्रतिनिधी.